म्हणा.
मोना गंगूबाई भानुदास दुधाटे, राहणार देवठाणा,
हां.
दुधाटे, जिल्हा परभणी, रामाचा पाळणा म्हणते.
हां. रामाचा पाळणा म्हणणार. म्हणा.
पहिल्या दिवशी बोलली गंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, गुड्या उभारी पाची रंगा, गुड्या उभारी पाची रंगा, जुबाळा जुरे जो. गुड्या उभारी पाची रंगा, जुबाळा जुरे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निरंकार ये होईल जागा, दान चुड्याचं रामाला मागा, जुबाळा जो. दान चुड्याचं रामाला मागा, जुबाळा जुरे जो. तिसऱ्या दिवशी बोलली तारा, बोलवा सोनार आपल्या घरा, बांधनुशे रामाला करा, जुबाळा रे जो. बांधनुशे रामाला करा, जुबाळा जुरे जो. चौथ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाचा लागना सीमा, ऐसे बोलले महादेव भीमा, जुबाळा जुरे जो. ऐसे बोलले महादेव भीमा, जुबाळा जुरे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा रेडा, राण्या सटवीन रेडीला वाडा. पाचव्या दिवशी सटवी बोलली, रामाची सीता रावणाने नेली, देवा तुम्हाला निद्रा लागली, गेले मारुती लंका जाळीली, जुबाळा जुरे जो. गेले मारुती लंका जाळीली, जुबाळा जुरे जो. सहाव्या दिवशी बोलली जनी, लक्ष्मणाला शक्ती लागली, पाड आणाया गेले मारुती, जिवंत केला उर्मिला पती, जुबाळा जुरे. जिवंत केला उर्मिला पती, जुबाळा जुरे जो. सातव्या दिवशी सातवी लाळ, बाळ जन्मल रूप मंजूळ, राम जन्मले रावणाला काळ, जुबाळा जुरे जो. राम जन्मले रावणाला काळ, जुबाळा जुरे जो. आठव्या दिवशी बोलली नीला, दशरथ राजाला पुतूर झाला, कौशल्या मातन झोकाये दिला, जुबाळा जुरे जो. कौशल्या मातन झोकाये दिला, जुबाळा जुरे जो.
नवया दिशी नई बाळाची, जशी खुलली कवळी कमळाची, प्रसूद झाली त्याच येळसी, जो बाळा जो रे जो। प्रसूद झाली त्याच येळसी, जो बाळा जो रे जो। दहावया दिशी बोलली गजा, संग घेऊन वानेर फौजा, इंद्रजिताच्या उडविल्या भुजा, बिभीषण हे लंकेचा राजा, जो बाळा रे जो। बिभीषण हे लंकेचा राजा, जो बाळा जो रे जो। गोपाळ कृष्ण भगवान की जय।